ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सर्व मान्यवर, चंद्रकांत दादा, बाकीचे नाव माहीत नसल्यामुळे त्यांना फक्त नमस्कार. सोलापूरला तसं येणं नाटकाच्या निमित्ताने होतं आणि आज नाट्य परिषदेचं जे ऑफिस आहे त्याचं उद्घाटन मला सांगितलं गेलं आणि अचानक धावपळ झाली माझी, कारण सकाळीच आलो, आता थोडा वेळ झाला. वाशीला प्रयोग असल्यामुळे उशीर झाला, त्याबद्दल क्षमस्व. सोलापूरचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा नाटकाला यायचो तेव्हा चादरी घ्यायला यायचो, चादरी, आणि घरून खूप ऑर्डर असायची चादरी घेऊन या सोलापूरच्या, त्यामुळे ती माईची ऊब घेऊनच आम्ही नाटक करतो आणि सोलापूरला आल्यावर ती चादर घेऊन जातोच, आजही घेऊन जाईन मी, आणि त्यामुळे खूप बरं वाटतं. आणि जास्त आनंद याचा आहे की चंद्रकांत दादांची भेट झाली, त्यांच्याशी बोलता आलं, नाहीतर त्यानिमित्ताने ते त्यांच्या क्षेत्रात बिझी असतात, आम्ही आमच्या क्षेत्रात, पण कलाकारांना खूप मान देण्यात येतो, मी सुरुवातीपासून बघितलंय आणि ते आजही मला उद्घाटनाला बोलवलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि सोलापूरकर तुमचेही खूप खूप आभार, धन्यवाद. येणारच आहे मी, कारण त्या क्षेत्रातलं असल्यामुळे आमचं कर्तव्य आहे येणं, तर नक्की येऊ आणि तुम्ही सुद्धा या. आणि आज नाटक आहे, सगळ्यांनी नाटकाला सुद्धा या. Thank you.